जय जवान जय किसान मित्रांनो, तर आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्या भावाचे रोजचे रोज तुम्हाला व्हिडिओ पाहता येतील. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला तुमचा वेळ न घालवता सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज आपण आलो तिकडे बैल घेऊन, तिकडे एक बांधला त्या बाबळीखाली आणि इकडे एक बांधला. तर पाऊस रात्री पण पडला, त्याच्यामुळं कोट्यावर कसं झालं की चिडचणीचं वातावरण झालं, चिलटं मासे चावाल्यात, त्याच्यामुळे आपलं पटांगला पटांगण नाही इकडं, त्याच्यामुळं इकडं घेऊन आलो, इथं बांधलेत आणि आता त्यांना गवत पण टाकलेलं खायला. तर चला म्हणलं तुम्हाला तोपर्यंत दाखवून घ्यावं आपली सोयाबीन कशी आली. तर बघा हे आपली सोयाबीन. तर मित्रांनो बघू शकता इकडं सोयाबीन कशी आली मस्तपैकी उगं. ह्याला फुलं लागून काही काला शेंगा पण लागलेल्या आहेत. तर ह्याला शेंगा झालेल्या आहेत बारीक आहेत, तुम्हाला दिसत नाहीत. तर इकडं बघा, इथं शेंगा आहेत मोठ्या झालेल्या. तर बघून घ्या, शेंगा मस्त आलेल्या आहेत. तर बघा खूप असं मस्त माल लागायला लागलेला. तर बघू शकता किती मस्तपैकी आलं. आणि ही जी बघू शकता तुम्ही इकडं ही बाजरीचे ही हिरवाड आहे मध्ये. तर हे तिसरं पीक होतं गेल्या वर्षी बाजरीचं, त्याच्यामुळे हे उगवले तसंच ठेवले. तर ह्याला ह्याच्यावर पाखरं बसून आपल्या सोयाबीनवरले आळ्या पण खातात. तर मित्रांनो आपली सोयाबीन कशी आली कमेंट करून नक्की सांगा. तर कमरा खाली सोयाबीन आहे आपलं. तर बघू शकता थोडक्यात थोड्या टायमामध्ये तुम्हाला जास्त बोलून मी जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करीत होतो. तर बघू शकता इकडं मस्तपैकी फवारणी घेतली आणि अजून एक फवारणी घ्यायची. तर त्या गेल्या वेळेस आपण कोराजन फारले फवारलेले सात आठ दिवस झाले. तर अजून एक फवारणी घ्यावीच लागते, कारण आळी जर शेंगामध्ये शिरली तर शेंगाचा नायनाट करते, तर उतारा येत नाही आपल्याला. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करीत राहा. आणि अजून पण आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला पाहता येते. तर मित्रांनो तिकडे बैलाने आपल्या खाल्लेले आहे अर्धपार. तर अजून आपल्याला एक बारा कापून ठेवायचं तर म्हणलं तुम्हाला दाखवा सोयाबीन. तर बघा इकडे पण तुम्हाला दाखवतो अजून. तर ह्या बाजरीला अजून कणस लागलेले नाहीत, पण बघा हे कणीस कसं दिसतंय, एकदम भारी स्लो मोशन, वा बेटा मौज करती. चला मित्रांनो इकडे बघा, इकडे पण शेंगा लागल्या आहेत मित्रांनो, बघू शकता. तर मित्रांनो बघा इथं एकदम बेस्ट आलेली सोयाबीन औंधा पण, कारण औंधा तर भिजवायचं काम पडलेलं नाही, फुलाच्या अवस्थेत तरी भिजवावं लागत होतं दरवर्षी. पण यावेळी यावेळेस काय झालं की खूप पाऊस पडला. तर गेल्या वर्षी आठ क्विंटलचा उतारा आला होता एकरी, औंधा पण तितका येईल अशी अपेक्षा आहे, उलट जास्त येईल. तर जास्त आलेलं तर चांगलंच आहे. तर मित्रांनो तुम्हाला क आपली सोयाबीन कशी वाटली हे कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो उद्या भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. तुमची सोयाबीन कशी आहे ती पण कमेंट करा आणि आपली सोयाबीन कशी आहे ती पण कमेंट करा. चला मित्रांनो, पुढला व्हिडिओ तुम्हाला कोणत्या पिकाबद्दल पाहिजे ते कमेंट करा लवकर लवकर.